कळवण आणि अभोणा शहरात कडकडीत बंद. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाच्या वृत्तानंतर तीव्र शोक. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाच्या वृत्तानंतर कळवण तालुक्यातील कळवण आणि अभोणा शहरात आज कडकडीत बंद पाळण्यात आला. कळवण व्यापारी महासंघ, व्यापारी असोसिएशन तसेच अभोणा येथील व्यापारी आणि दुकानदारांनी आपली सर्व व्यावसायिक प्रतिष्ठाने स्वयंस्फूर्तीने बंद ठेवून तीव्र शोक व्यक्त केला. सकाळपासूनच कळवण अभोणा शहरातील मुख्य बाजारपेठा, दैनंदिन व्यवहारांची दुकाने, खाजगी आस्थापने पूर्णतः बंद होती. रस्त्यांवर शुकशुकाट दिसून येत होता. नागरिकांनी एकत्र येत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. अनेक ठिकाणी 2 मिनिटांचे मौन पाळण्यात आले. उपमुख्यमंत्री अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रभावी नेतृत्व मानले जात होते आणि त्यांच्या निधनाच्या वृत्तामुळे सर्वसामान्य नागरिक, व्यापारी, कार्यकर्ते, विविध पक्षांचे पदाधिकारी यांच्या शोककळा पसरली आहे. महाराष्ट्राने एक कर्तृत्ववान नेता गमावला अशी भावना नागरिकांमधून व्यक्त होते आहे. या दुःखद घटनेचा फटका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तसेच त्यांच्या समर्थकांना मोठ्या प्रमाणात बसल्याचं दिसून येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे खंदे समर्थक आमदार नितीन पवार यांना या वृत्तामुळे मोठा धक्का बसल्याची माहिती आहे. कळवण पंचक्रोशीतील नागरिक, सर्वपक्षीय कार्यकर्ते, व्यापारी संघटना यांनी शांततेत बंद पाळत दिवंगत नेत्याला श्रद्धांजली अर्पण केली. परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन सतर्क असल्याचं सांगण्यात येत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.